अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही स्वामींच्या संदेशावर विश्वास ठेवून या संदेशापर्यंत आले आहात, तुम्ही जर हा संदेश पुढील दहा मिनिटे ऐकण्यासाठी सज्ज असाल तर स्वामीदेव तुमच्या कितीही मोठ्या समस्या नष्ट करण्याची शक्ती तुम्हाला देऊ इच्छितात. कारण देवाची आज्ञा आहे की बाळा, तू जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झालास तर मी आज तुला माझे दर्शन देईल. देव म्हणतात, तुझ्या समस्या किती मोठ्या असू दे आणि किती कठीण असू दे, पण घाबरून जाऊ नकोस. तुझ्या मनातील ते सर्व काही तुझा देव जाणतो. जर तू माझ्याशी संवाद साधू इच्छितो तर मी आज तुझ्याशी संवाद साधत आहे हे लक्षात घे आणि हा दिव्य पवित्र संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. बाळा, तू भाग्यशाली आहेस. तू चिंतेत राहू नकोस. त्या क्लेशापासून, त्या समस्यांपासून तुला दूर नेण्यासाठी माझा हा संदेश कार्य करेल. स्वामी म्हणतात, अरे बाळा, चिंता कसली करतोस? मी तुझ्यासाठी असे आशीर्वाद घेऊन आलो आहे. त्यामुळे तुझ्या समस्या नष्ट करण्याचे आशीर्वाद त्यात आहेत. मी तुला ती दिव्य शक्ती देऊ इच्छितो. मनापासून भक्तीने अंतःकरणातून स्वामी भक्ती करत आहेस तर तुला घाबरण्याचे काहीही कारण नाही. मनुष्य असे आहेत की जे दुसऱ्यांना पुढे जाताना पाहून अडखळतात आणि दुसऱ्यांच्या मध्ये खूप काही असे अडचणी निर्माण करू इच्छितात. तेव्हा तू थोडा सावध राहा. मला माहीत आहे की तुझ्या कार्यात कुणी अडथळे आणले आहेत. बाळा, यावेळेस मी तुझ्यापर्यंत येऊन तुला त्या समस्येचे निराकरण करणारे आशीर्वाद देत आहे. तुमच्या जीवनात समस्येचे निराकरण करणारे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी इलेवन इलेवन असे लिहा आणि संदेशाला लाईक करा, शेअर करा. तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. आता इथून पुढे जेव्हा तू अठ्ठेचाळीस तासात पाहशील की तुझ्या त्या समस्या नष्ट होताना तुला दिसून येतील. बाळा, मी माझ्या शक्तीसह तुझ्यापर्यंत आलो आहे. तू जेव्हा भक्तिभावाने माझे स्मरण करतोस, नित्य माझे पूजन करतोस आणि सेवा करतोस, ते सर्व काही मी मान्य करत आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थनापूर्वक काही प्रश्नांसाठी, काही समस्यांसाठी माझ्याकडे ते सर्व काही आशीर्वाद मागू इच्छिता, तेव्हा तुमच्याकडे ते चमत्कार घडताना तुम्ही अनुभव करत आहात. स्वामी म्हणतात, बाळा सत्य बोल, तुला अनुभव झाले आहेत का? कारण मी माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवून कित्येकदा तुझ्या कार्यातले अडथळे दूर केले आहेत, त्या अडचणी दूर केल्या आहेत. ऐन वेळेवर जेव्हा तुला काहीही प्राप्त नव्हते त्या क्षणाला देखील माझे आशीर्वाद घेऊन तुझे कार्य पूर्ण झाले आहे. होय ना? तेव्हा तू शक्य अशक्य या गुंत्यात न पडता फक्त देवावर विश्वास ठेव, आपल्या स्वामी माऊलीवर विश्वास ठेव, कारण तुझी स्वामी माऊली आज तुझ्यापर्यंत आली आहे. तू केलेले नामस्मरण मला तुझ्यापर्यंत आणत आहे. देव म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, मी माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. बाळा, मला तुझी काळजी घ्यायची आहे. तुझ्यातून ते दुःख, ते क्लेश, ते सर्व काही नकारात्मकता दूर करायची आहे. म्हणूनच आज मी या संदेशाच्या माध्यमातून तुला सांगू इच्छितो की तू ज्या काही आता क्षणाला ज्या काही कष्टातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहेस त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्गही मीच तुला दाखवणार आहे. विश्वास ठेव बाळा. एक दरवाजा जिथे बंद होतो तेव्हा तुझ्यासाठी असंख्य असे दार मी उघडून इच्छितो. त्यासाठी तू शंका मनात बाळगू नकोस, कारण माझे अनंत आशीर्वाद आहेत आणि तुझ्यासाठी कित्येक आशीर्वाद चमत्कारांच्या रूपात येत आहेत. ते स्वीकार करण्यासाठी तू सज्ज आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, या अठ्ठेचाळीस तासात तुझ्यासाठी मी एक आनंदाची बातमी पाठवत आहे. ती तुझ्या दिशेने वेगवान गतीने येत आहे. जे कोणी माझे प्रिय बाळ त्या आनंदाच्या बातमीसाठी उत्सुक आहे आणि स्फूर्तीसह त्याची वाट पाहत आहे, तर त्या प्रिय बाळांना मी सांगू इच्छितो की तुमच्या दिशेने ती आनंदाची बातमी लवकरच तुम्हाला प्राप्त होऊन तुमचे इच्छित तुम्हाला प्राप्त होईल. माझा हा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. हा आशीर्वाद रूपी संदेश जिथे जिथे ऐकला जात आहे तिथली जागा पवित्र होईल. तुमच्या मनातही हा संदेश पोहोचत आहे तेव्हा तुमचे मन देखील पवित्र होईल. माझ्या प्रेमळ बाळा, तुझे मन पवित्र आहे आणि ते अधिक पवित्र आणि आनंदी होण्यासाठी मी जे आशीर्वाद तुला देत आहे त्यामुळे तुझ्या जीवनातील काही अडचणी असतील तर त्या देखील संपवण्यात येतील.
स्वामी देवांचा चमत्कार या अठ्ठेचाळीस तासात अनुभवायला तुम्हाला मिळणार आहे. जे कोणी स्वामी प्रिय बाळ स्वामींची आज्ञा मानत स्वामींवर विश्वास ठेवतात आणि स्वामींच्या चमत्कारावर देखील विश्वास ठेवतात त्यांनी होय स्वामी ते मी आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी पूर्ण करोत, ते आशीर्वाद देवोत, ज्यामुळे तुमचे कल्याण होईल. जर तुम्ही या पवित्र संदेशाला एकाग्र मनाने ऐकत आहात तर देव तुमच्या सर्व इच्छा मनोकामना लवकरच पूर्ण करतील, याचा अनुभव तुम्हाला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही काळापासून तू जे काही परिश्रम करत आहेस, तू जे काही कार्य हाती घेतले आहेस, त्यात तू मन लावून कार्य करत आहेस, ते मी पाहत आहे आणि तुझ्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर येत आहेत. आता देवाचा मोठा चमत्कार अनुभवण्यासाठी तयार हो, कारण तुझ्या मनाप्रमाणे एक आनंदाची मोठी बातमी तुमच्याकडे येताना तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे तुमचे जीवन सुख, समृद्धी, आनंदाने परिपूर्ण होणार आहे. देव म्हणतात, माझ्या बाळा, माझ्यावर आणि माझ्या या संदेशावर विश्वास ठेव. मी तुला जे काही वचन देत आहे त्यावर तुला विश्वास असेल तर तुझ्याकडे तो लवकरच चमत्कार घडेल आणि तुला ती आनंदाची बातमी प्राप्त होईल. या आनंदाच्या बातमीने तुमच्या संपूर्ण कुटुंब आनंदी आणि उत्साही होणार आहे, कारण तुम्ही खूप काही काळापासून या बातमीसाठी खूप काही प्रयत्न करत आहात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणारा देव आहे. या क्षणालाही जो कोणी माझा प्रिय बाळ माझ्याकडे जी काही इच्छा मागत आहे त्याला ती या अठ्ठेचाळीस तासात पुरवण्यात येईल. बाळा, मी माझे वचन आणि माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवत आहे. तू ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत तुला येणाऱ्या अडचणी आणि तुला येणारे संघर्ष कमी होताना तुला अनुभव होणार आहेत. देव म्हणतात, मी तुझी बाजू राखत आहे. जेव्हा तुझ्या विरोधात जे कोणी कार्य करतात त्यांच्या सर्वांच्या कटकारस्थांना मी चकनाचूर करणार आहे. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे प्रेमळ हृदय माझ्या नामस्मरणाने भरलेले आहे. तुझ्या मनात भगवंताची मूर्ती आहे.
तू रोज जी काही सेवा करतोस, भक्तिभावाने श्रद्धेने मला नैवेद्य अर्पण करतोस आणि भक्तीने जे काही वाचन करतोस, जे काही श्रवण करतोस, त्यामुळे मी तुझ्यापर्यंत आलो आहे. मी तुझ्यावर प्रेम करणारा देव आहे. तुझ्या सर्व काही इच्छा पुरवणारा देव आहे. बाळा, तुझ्या समस्यांना सांग की तुझा देव महान आहे. तुझ्या देवाला सर्व काही शक्य आहे. तुझा देव तुझ्या गोष्टींना अशक्य मानत आहेस ते देखील तुझ्यासाठी शक्य करेल. तुला वाटते की माझ्यासाठी ते घडेल की नाही असे विचार अनेक तुझ्या मनात येत आहेत. वारंवार त्या विचारांना राहू देऊ नकोस, कारण तुझा देव अशक्यही शक्य करणारा आहे. तेव्हा निश्चिंत राहा, नामस्मरण करत राहा. तुम्ही जी काही सेवा करता, जे काही मनात विचार करता ते सर्व काही माझ्यापर्यंत येत आहेत, पोहोचत आहेत. स्वामी म्हणतात, जो कोणी माझा प्रिय बाळ या संदेशाला ऐकल्यावर माझ्याकडे जे काही प्रार्थनापूर्वक मागतो त्याला ते लवकरच प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, येणारे अठ्ठेचाळीस तास तुझ्यासाठी खूप काही महत्त्वपूर्ण आणि आनंदाचे झरे ओतणारे ठरतील. तुझ्यासाठी असे मार्ग उघडताना इथून पुढे तू पाहणार आहेस. तुझे चांगले कर्म पाहून तुला ते हवे असलेले आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवण्याचे मी ठरवले आहे. तुला योग्य वेळेस योग्य ते प्राप्त होईल. तू आता खूप काही निराशा बाळगू नकोस, कारण तुझ्या मनातील ती निराशा दूर करण्यासाठी या संदेशाची योजना आहे जी मी तुझ्यापर्यंत देत आहे. बाळा, इथून पुढे तुमच्या भविष्यात खूप काही परिवर्तन घडणार आहे जे तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे. बाळा, जेव्हा तुझ्या संदेशापर्यंत आला आहेस तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत मन लावून श्रद्धापूर्वक ऐक, कारण तुझ्या दिशेने तो चमत्कार घडणार आहे. येणारे अठ्ठेचाळीस तास तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आणि तुला आनंदित करणारे ठरणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी नेहमी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझे जे काही निर्णय घेत आहेस त्यात माझी मर्जी सामील आहे बाळा. तू ते उच्च निर्णय घेण्यासाठी माझी प्रार्थना करत आहेस आणि मी तुला होकारार्थी वचनाने वचन देतो की तू जे काही माझ्याकडे मागत आहेस ते तुला लवकरच प्राप्त होईल. तुमची मोठ्यात मोठी इच्छा पूर्ण करणारा हा संदेश तुम्हाला प्राप्त झाला आहे. बाळा, तुम्ही आनंदित आणि आनंदी होणार आहात. बाळा, चिंताग्रस्त असशील तर तुला मी सांगू इच्छितो की तुझी अडकलेली कामे मार्गी लागतील. इथून पुढे तुझ्यासाठी आनंदाचे दिवस येत आहेत. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामी माऊलीचे जे कोणी प्रिय बाळ या क्षणाला हा दिव्य पवित्र संदेश मन लावून श्रद्धापूर्वक ऐकत आहेत, त्यांच्या जीवनातील ते सर्व काही दुःख संपून त्यांना आनंदाची बातमी स्वामी पाठवू इच्छितात. त्यांना अठ्ठेचाळीस तासात ती बातमी प्राप्त होईल असे या संदेशातील आशीर्वाद जो कोणी स्वामी प्रिय बाळ मनापासून स्वीकार करेल त्याला खरंच त्याचे अनुभव प्राप्त होतील. जर तुम्ही स्वामींचे चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त केले असतील आणि अनुभव केले असतील तर होय स्वामी, मी ते अनुभव केले आहेत. स्वामीदेव तुमच्यासाठी अनेक मार्ग उघडू इच्छितात. जर तुम्ही त्या मार्गावर चालू इच्छिता तर एक पाऊल उचलून पुढे या आणि स्वामीदेवांची सर्व काही आशीर्वाद स्वीकार करा. स्वामी, मी तुमचा प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद प्रदान करोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.